नमस्कार मंडळी, राम राम. तर आज आपण बनवणार आहोत व्हेज बिर्याणी. तर त्यासाठी मी 2-3 तांबे इथं एका पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि पाणी आपलं छान असं उकळून झालेलं आहे. तर त्यात मी टाकणार आहे 4-5 एक तेजपत्ते घालणार आहे, 2-3 दालचिनीचे तुकडे, 2 हिरवी इलायची घालणार आहे. त्याचबरोबर मी 4-5 लवंग आणि 5-6 काळी मिरी तेही त्यात टाकणार आहे आणि मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये आवडीनुसार. तर म्हणजे अर्धा किलोसाठी मी इथे 1.5 चमचा मीठ घेतलेला आहे, 1 चमचा तेल घातलेला आहे. त्याचबरोबर 2 लिंबाच्या फोडीही त्यात टाकलेल्या आहेत. ह्या लिंबाच्या फोडीमुळे भाताची चव खूप छान येते आणि कलर पण हाय असा व्हाईट टिकून राहतो त्यासाठी. आता याच्यात घातले मी अर्धा किलो स्वच्छ धुवून ठेवलेले तांदूळ, हे छान असं एक साईडला पण शिजायला ठेवूया, चांगलं ढवळून घ्या. आणि आता आपण भाजीची तयारी करणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलेले आहेत बटाटे, गाजर, बीन्स, वाटाणा आणि फ्लावर. तर एका पातेल्यामध्ये असे ते काढून घ्या. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता आपण त्यामध्ये मसाले घालणार आहोत. तर मी 2 चमचे सब्जी मसाला घेतलाय, कारण ह्या भाज्या आहेत आणि त्या भाज्यासाठी आपल्याला सब्जी मसाला वापरावाच लागणार आहे. त्यासाठी 2 चमचे सब्जी मसाला, एक अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे, ह्या भाज्यांवरती आपल्याला टाकून घ्यायचे. त्याचबरोबर धने पावडर घेतली 2 चमचा, गोडा मसाला 2 चमचे आणि हा आपला बिर्याणीचा मसाला आहे 2 चमचे आणि ही लाल काश्मीरी मिर्च पावडर आहे तीही 2 चमचे घेतली. हे माझ्याकडे तिखट आहे घरामध्ये, हे तिखटही घेतले मी 2 चमचे. अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे मी 2 चमचे. त्याचबरोबर एक वाटी दही घेतलेला, एक छोटी वाटी आहे ती दही घेतलेला आहे मी. दह्याने चव खूप छान येते व्हेज बिर्याणीची, त्यामुळे ते टाकावेच लागतं. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत एक अर्धा चमच. आता आपण हे सगळं पूर्ण एकजीव असं करून घेणार आहोत आणि हे जे भाज्यांना जे आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत एक कमीत कमी 10 ते 15 मिनिटं मॅरिनेटसाठी ठेवून द्या. छान असं ढवळून घ्या, पूर्ण मसाला त्या भाज्यांना लागला पाहिजे असं. चला तर मग आता आपण भाताची तयारी करूया. तर मी इथे 4-5 कांदे कट करून तेलामध्ये तळायला टाकले होते, असे छान ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. त्याचबरोबर आपल्या ज्या भाज्या होत्या आपण त्यामध्ये आता त्या भाज्या पूर्ण घालणार आहोत. चांगलं असं परतून घ्या, एक 2-3 मिनिटं छान भाज्या परतून घ्या. माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा आता आपले 2-3 मिनिट आपण छान अशा भाज्या परतून घेतलेल्या आहेत. त्या साईडला मी एक ग्लास गरम पाणी करून घेतलेला आहे.
एक 5 मिनिटं भाज्या परतून अशाच ठेवून द्यायच्यात झाकून. हे बघा, झाकण उघडायचंय, तेल पूर्ण सोडलेलं आहे आपल्या भाज्यांनी. त्यात 1 ग्लास मी गरम पाणी करून टाकलेलं आहे. आता हे छान असं हलवून घ्या. वाव, किती मस्त दिसते बघा, कलर किती सुंदर आलाय. खायला तर खूप भारी लागते ही व्हेज बिर्याणी. हे भात आपला करून झालेला आहे मोकळा. आता हे बघा, एक 10 मिनिटानंतर आपण उघडून बघितलं तर भाज्या आपल्या शिजलेल्या आहेत छान अशा. आता आपण त्याच्यामध्ये भात टाकून घेणार आहोत. आपला जो बासमती राईस होता आपण शिजवून घेतलेला तो त्याच्यावरती पूर्ण टाकून घ्यायचा आहे. एकदा तुम्ही नक्की करून बघा ही बिर्याणी, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप चव येते याला, खूपच स्वादिष्ट लागते. माझ्या घरात तर आठवड्यातून कमीत कमी 2दा तरी व्हेज बिर्याणी बनवावीच लागते माझ्या मुलांसाठी. हे असं सगळीकडे पसरवून घ्या. त्याचबरोबर आपण यांना साईडने तूप घालणार आहोत. जर तुम्हाला त्याच्यावरती कांदा तळून घातलेला असेल तो घालायचा असेल तर घालू शकता, कारण की काय माझे मुलं जास्त कांदा खात नाहीत मग काढून टाकतात, त्यासाठी मी वरतून एक्स्ट्राचा कांदा नाही घातलाय त्याच्यावरती. हा, एक 5 मिनिटं असं झाकून ठेवा आणि उघडा. जर तुम्हाला कोळशाचं दूर द्यायचं असेल, हॉटेलसारखी जर व्हेज बिर्याणी बनवायची असेल तर एक गरम करून कोळसा एक वाटी ठेवा, त्याच्यात गरम केलेला कोळसा ठेवा आणि वरतून याने थोडंसं तूप घाला जर आवडत असेल तर पटकन झाकण ठेवा. हे बघा, खूप चव भारी येते ह्याची, जसं की आपण चुलीवरतीच बनवलं अशी चव येते. तर आपली व्हेज बिर्याणी तयार आहे. बघू शकता तुम्ही, दिसायलाही किती सुंदर दिसते. तुम्हाला जर ढवळून घ्यायची असेल तर घेऊ शकता किंवा साईडने जरी अशी वाढली तरी पण ती चालेल, पण मी एकत्र करून घेतली पूर्ण. एकदा नक्की ट्राय करा अशी व्हेज बिर्याणी, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर कसा वाटला माझा व्हिडिओ मित्रांनो, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी अजून कुठली रेसिपी बनवायची की तुम्हाला कुठली माझ्याकडून अपेक्षा आहे रेसिपी बनवायची ते तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी नक्कीच रेसिपी बनवेन. चला तर मित्रांनो खाऊया.